हिंदू धर्मात कोणत्याही कार्याच्या सुरुवातीला गणपतीची पूजा केली जाते. गणपतीची पूजा करताना एकवीस दुर्वांची जुडी गणपतीला वाहिली जाते. विघ्नहर्ता गणपतीला दुर्वा खूप प्रिय असल्यामुळे त्यांना दुर्वांची जुडी वाहतात. यामुळे गणपती प्रसन्न होतो असे म्हणतात. गणपतीचे पूजन करताना एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या किंवा त्यांचा हार गणपतीला अर्पण करावा लागतो. असे म्हणतात की विषम संख्येत गणपतीला दुर्वा व्हाव्यात, जसे की तीन, पाच, सात, नऊ अशा दुर्वांच्या जुड्या. अशा प्रकारे अर्पण केल्यास गणपती प्रसन्न होतो. सगळ्यांचे दुःख हरणारा गणराया दुर्वांच्या त्रिदलाने संतुष्ट का होतो हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर नक्की मिळेल. प्रथम आपण दुर्वांची उत्पत्ती कशी झाली आणि दुर्वांना पूजेत एवढे महत्त्व का आहे हे पाहूया. दुर्वांच्या उत्पत्तीची कथा भविष्य पुराण आणि इतर पुराणांमध्ये आढळते. पौराणिक कथेनुसार जेव्हा देव आणि दानवांनी अमृत मिळवण्यासाठी समुद्रमंथन केले तेव्हा भगवान विष्णूंनी आपल्या हाताने मंदराचल पर्वत उचलला आणि आपल्या मांडीवर ठेवला. जेव्हा मंदराचल पर्वत वेगाने फिरू लागला तेव्हा त्याच्या घर्षणामुळे भगवान विष्णूच्या अंगावरचे केस उपटून समुद्रात पडले. समुद्राच्या लाटांनी हे केस बाहेर जमिनीवर फेकले गेले. या केसांचा जन्म हिरव्या रंगाच्या सुंदर आणि शुभ दुर्वांच्या रूपात झाला. या दुर्वांवर समुद्रमंथनातून निघालेला अमृताचा कलशही देवाने ठेवला होता. त्यातूनच अमृताचे काही थेंब या दुर्वांवर पडले आणि त्याही अमर झाल्या. तेव्हापासून दुर्वा या देवांसाठी पूज्य बनल्या. चला तर जाणून घेऊया गणपतीच्या पूजेत दुर्वांचे काय महत्त्व आहे आणि त्याशिवाय पूजा पूर्ण का मानली जात नाही. एका पौराणिक कथेनुसार एकदा यमाच्या दरबारात तिलोत्तमा नावाच्या अप्सरेचे नृत्य सुरू होते. यमदेवाला ती अप्सरा खूप आवडली आणि त्याने मध्येच नृत्य थांबवून तिला आपल्या भावना बोलून दाखवल्या. परंतु मध्येच नृत्य थांबवल्याने अप्सरेला खूप राग आला आणि याच क्रोधाच्या अग्नीतून एक राक्षस निर्माण झाला. अनलासूर असे त्या राक्षसाचे नाव होते आणि त्याच्या डोळ्यातून अग्नीच्या ज्वाळा भरकत होत्या. अनल म्हणजेच अग्नी. तिलोत्तमाचे नृत्य यमाने मध्येच थांबवल्यामुळे त्याला खाण्यासाठी अनलासूर त्याच्या मागे लागला. त्यामुळे यम घाबरून पळून गेला. अनलासूर समोर जे दिसेल ते खात सुटला. अशाने सर्व देव घाबरून विष्णूंना शरण गेले. परंतु अनलासूर तेथेही पोचला आणि त्याला पाहिल्यावर विष्णूंनी गणपतीचे स्मरण केले. गणपती बालक रूपात प्रकट झाले आणि स्मरण केल्याचे कारण विचारले. तेव्हा अनलासुराने देवांचे जगणे कठीण केले आहे असे सांगण्यात आले. परंतु गजानन आपल्या जागी उभे राहिले. अनलासूर जेव्हा गणपतीकडे वळला आणि त्यांना गिळण्यासाठी आपल्या पंजांनी उचलू लागला तेव्हा अनलासुराच्या हातातील बाल गणपतीने प्रचंड रूप धारण केले. आभाळापर्यंत भिडलेले विराट रूप बघून अनलासुराला काहीच सुचेना.
गणपतीने तोपर्यंत काही क्षणातच अनलासुराला सोंडेत पकडले आणि गिळून टाकले. अनलासुराला गिळल्यानंतर गणपतीच्या सर्व अंगाची आग होऊ लागली व पोटात जळजळ होऊ लागली. गणपतीचा त्रास बघून समस्त देव, ऋषी, मुनींनी उपचार सुरू केले, परंतु कशाचाही उपयोग होईना. शेवटी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या ऋषीमुनींनी प्रत्येकी एकवीस दुर्वांची जुडी त्याच्या मस्तकावर ठेवली आणि कश्यप ऋषींनी दुर्वांच्या एकवीस जुडी गणेशाला खाण्यास दिल्या. त्यावेळी गणेशाच्या अंगाची होणारी आग आणि पोटातली जळजळ कमी झाली. हे पाहून गणराया म्हणाला, यापुढे मला दुर्वा अर्पण करणाऱ्यास हजारो यज्ञ, व्रत, दान आणि तीर्थयात्रा केल्याचे पुण्य मिळेल. म्हणून गणपतीला दुर्वा वाहिल्या जातात. दुर्वा ही एक औषधी वनस्पती आहे. पोटात जळजळ आणि इतर विकारांसाठी औषधी म्हणून हिचा उपयोग केला जातो. मानसिक शांतीसाठीही दुर्वा लाभदायक आहेत. कर्करोगाच्या रुग्णांवरही दुर्वा लाभप्रद असल्याचे शास्त्रज्ञांना आढळून आले आहे. हिंदू देवतांचे वैशिष्ट्य पाहिले तर सर्व देव निसर्गाशी जोडलेले आहेत. शंकराला बेल, कृष्णाला तुळस, विष्णूला कमळ तर गणपतीला दुर्वा प्रिय आहे. असे म्हणतात, परमेश्वर भक्तिभावाने अर्पण केलेल्या फुलाफळानेही प्रसन्न होतो. फक्त ते अर्पण करताना आपल्या मनीचा भाव शुद्ध हवा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.